चालू झाली ग, चालू झाली ग, चालू झाली ग लाडका भाऊ योजना. दारू सोबत खातो चकना, आता मस्त दारू सोबत खातो चकना. ए.
मित्रांनो, या योजनेविषयी पहिल्यांदा ऐकल्यावर तुमच्या मनात काय आलं की जसं महिलांना पंधराशे पंधराशे रुपये मिळतात तसे आता आम्हालाही दहा दहा हजार रुपये मिळणार.
पैसा ही पैसा होगा.
तर हा विचार डोक्यातून कायमचा काढून टाका, कारण की या योजनेविषयी जर का तुम्ही असं ऐकलं असणार तर तुम्ही मोठ्या भ्रमात आहात, कारण ही योजना तशी नाही जशी अनेकांनी समजली होती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जेव्हा पहिल्यांदा चर्चेत आली तेव्हा राज्यातील तरुणांनी सुद्धा सरकारला प्रश्न विचारला होता की लाडक्या बहिणींचं तर झालं पण लाडक्या भावांचं काय? तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत लाडक्या भावांसाठी ही योजना आणत असल्याचे घोषित केले होते व आणलीही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जिला अनेक जण लाडका भाऊ योजना म्हणतात, जिची घोषणा झाल्यावर राज्यातील तरुणांमध्ये आनंदाचा वर्षावही झाला होता. कारण त्यामधून अशी चर्चा निघाली होती की राज्यातील तरुणांना प्रत्येकी दहा दहा हजार रुपये मिळणार आहेत, ते दर महिन्याला. पण या चर्चेत खरंच किती तथ्य आहे आणि लाडकी बहीण योजनेसारखी लाडका भाऊ योजना अशी खरंच सरकारने काही योजना आणली आहे का, आणि त्या माध्यमातून असं तुम्हाला महिन्या महिन्याला दहा दहा हजार रुपये मिळणार आहेत का, की तुमचा भ्रम निराश झाला आहे? नेमकी काय आहे ही योजना आणि ती युवकांना खरंच किती फायद्याची ठरणार आहे किंवा किती युवकांना ती फायद्याची ठरणार आहे, आणि या योजनेतल्या अशा कोणत्या बाबी आहेत ज्यांचा बारीकरित्या जर विचार केला तर राज्यातले अनेक तरुण जे आहेत त्यांची इच्छा असली तरी हे ते या योजनेचा लाभ उचलू शकत नाहीत. तर हे सर्व सविस्तर जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना याबद्दल तुम्ही मीडिया, सोशल मीडियावर बरंच काही ऐकलं आहे, पण एका शब्दात सांगायचं झालं तर लाडका भाऊ म्हणून तुम्हाला असे सरसकट दहा दहा हजार रुपये मिळणार आहेत का? तर नाही. सरकारने नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित केलेला जी आर म्हणतो की सध्या राज्यातील उद्योग क्षेत्रामध्ये भरपूर संधी म्हणजेच नोकऱ्या उपलब्ध आहेत, पण राज्यातील जे तरुण आहेत ज्यांचं बारावी झालं, ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, I T I झालं, डिप्लोमा झाला असेल, त्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव नसल्यामुळे ते आजही घरी बसून आहेत. तर अशा तरुणांना उद्योगांपर्यंत पोहोचवण्याचं काम ही योजना करणार आहे. ते कशा पद्धतीने? तर या योजनेच्या माध्यमातून राज्यातले उद्योजक आणि berojgar तरुण हे एकत्र जोडले जाणार आहेत आणि त्यांना जोडण्याचं काम हे विभाग करणार आहेत. यांनी तयार केलेल्या वेबसाईटवर ज्यांना कामाची गरज आहे असे तरुण आणि ज्यांना काम करणाऱ्यांची गरज आहे असे उद्योजक हे इथे नोंदणी करू शकणार आहेत. यात लघु, मध्यम, मोठे उद्योग, स्टार्टअप्स, सहकारी संस्था, शासकीय निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था तसेच विविध आस्थापना जे आहेत ते त्यांना लागणाऱ्या कामाची इथे मागणी नोंदवतील आणि या नोंदणी केलेल्या आस्थापनामधूनच वीस आस्थापनाची निवड जी आहे ती हे कार्यप्रशिक्षण देण्यासाठी होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही या योजनेसाठी पात्र झालात तेव्हा या ज्या कंपन्या आहेत ते तुमच्या कौशल्यानुसार तुम्हाला प्रशिक्षण देतील आणि हे प्रशिक्षण चालू असताना तुमच्या राहण्या जेवणाच्या सुविधेसाठी शासन तुम्हाला पैसे देतील, तुमचा निर्वाह भत्ता म्हणून, berojgari bhatta म्हणून नाही. तर यातून क्लिअर झालं की जसं महिलांना पंधराशे पंधराशे रुपये सरसकट मिळतात तसे तुम्हाला घर बसल्या दहा दहा हजार हे मिळणार नाहीत. पण ही जी योजना आहे ती एक नवी कोरी योजना आहे का? तर नाही.
ती आधीपासूनच अस्तित्वात आहे, तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम म्हणून. फक्त सरकारने त्याच्यात काही निवडक सुधारणा केल्या आहेत आणि ती झाली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जिला तुम्ही लाडका भाऊ योजना असे म्हणता. सरकारचं म्हणणं आहे की या योजनेनुसार विविध आस्थापन उद्योगांमध्ये दरवर्षी दहा लाख युवकांना या कार्यप्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध होणार आहेत. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू होणार आहे आणि दर दोन वर्षांनी या योजनेचा आढावा घेण्यात येणार आहे आणि या योजनेमध्ये जर गरज पडली तर वेळोवेळी सुधारणा किंवा बदलही करण्यात येतील आणि समोर जाऊन या योजनेमध्ये मुलींचा सुद्धा समावेश होणार आहे. त्यामुळे या योजनेला खरंच लाडका भाऊ योजना म्हणावे का असा सुद्धा प्रश्न पडत आहे. या योजनेसाठी पात्रता काय, तर तुमचे वय जे आहे ते अठरा ते पस्तीसच्या दरम्यान असायला पाहिजेत आणि तुमचे शिक्षण हे बारावी, I T I, diploma, graduation, post graduation यापैकी झालेले पाहिजेत. तुम्ही Maharashtra चेच रहिवासी असायला पाहिजेत आणि तुमचे जे आधार नोंदणी आहे ती झालेली पाहिजेत आणि तुमचे जे बँक अकाउंट आहेत ते आधार लिंक असायला पाहिजेत, जेणेकरून तुमचे जे पैसे आहेत ते डी बी टी मार्फत तुमच्या खात्यामध्ये सरळ जमा होतील. तसेच उमेदवाराने कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयाच्या वेबसाईटवर नोंदणी केलेली पाहिजेत, म्हणजेच रोजगार नोंदणी क्रमांक बनलेला असला पाहिजे, म्हणजेच एम्प्लॉयमेंट कार्ड. आणि आता या योजनेचे स्वरूप काय असणार आहे, तर ज्या नोंदणीकृत आस्थापना किंवा कंपन्या आहेत त्या विना अनुभवी इच्छुक उमेदवारांना त्यांच्या कौशल्यानुसार त्यांना प्रत्यक्ष पद्धतीचे कार्यप्रशिक्षण देणार आहेत आणि हे प्रशिक्षण पूर्ण करताना सरकार त्यांना विद्यावेतन म्हणजे स्टायपंड सुद्धा देणार आहे. बारावी झालेल्यांना सहा हजार, I T I diploma झालेल्यांना आठ हजार, ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झालेल्यांना दहा हजार आणि संबंधित कंपनीकडून हे प्रशिक्षण पूर्ण केल्याचे तुम्हाला एक सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे, ज्याच्या अनुषंगाने तुम्ही एखाद्या कंपनीत काम सुद्धा मागू शकता किंवा ज्या कंपनीत तुम्ही प्रशिक्षण घेताय त्याच कंपनीला जर का तुमचे काम आवडले तर तीच कंपनी तुम्हाला तिथेच जॉब सुद्धा देऊ शकते. आता या योजनेतल्या बेसिक बेसिक बाबी आपण समजून घेतल्या, पण या योजनेचा तुम्हाला काही फायदा होऊ शकतो का तेही समजून घ्या. तर सरळ शब्दात सांगायचं झालं तर जर तुम्ही रिकामटेकडे berojgar आहात तरच ही योजना तुमच्या कामाची आहे, कारण हे प्रशिक्षण जे आहे ते शिकून रिकामे बसलेल्या युवकांसाठीच आहे. जे युवक सध्या शिक्षण घेतात ते या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. म्हणजे जर का तुम्ही जर टोटली फ्री असाल, तुम्हाला इतर काही कामं वगैरे नसतील तरच तुम्ही हे प्रशिक्षण पूर्ण करण्याची क्षमता धारण करू शकता, कारण हे जे प्रशिक्षण आहे हे सतत सहा महिने चालणार आहे आणि हे प्रशिक्षण करताना तुम्ही दहा दिवसांपेक्षा जास्त दिवस जर गैरहजर राहिलात तर तुमचे पूर्ण महिन्याचे विद्यावेतन हे कट होणार आहे. म्हणजे जे हे सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण करतील त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत आणि तेही फक्त सहा महिनेच मिळणार आहेत प्रशिक्षण कालावधीसाठी, त्यापुढे नाही. पण जर का हे सहा महिने तुम्ही नियमितच जर राहत असाल आणि तुमच्या कंपनीला जर का तुमचे काम आवडत असेल तर हे विद्यावेतन सोडून सुद्धा अतिरिक्त वाढीव रक्कम हे वेतन म्हणून कंपनी तुम्हाला देऊ शकते, पण कंपनीची इच्छा असेल तरच. अतिरिक्त वेतन देणे त्यांना बंधनकारक नाही आहे. आणि हे प्रशिक्षण करताना तुम्हाला जर काही कायमस्वरूपी रोजगार प्राप्त झाला किंवा नोकरी मिळाली किंवा तुम्ही जर प्रशिक्षणमध्ये सोडून गेलात तर या योजनेचे विद्यावेतन हे तुम्हाला लागू होणार नाही. तर या योजनेच्या पात्रता आणि स्वरूप तर आता आपण समजून घेतलं, पण आता या योजनेतल्या अशा बाबी समजून घेऊ ज्यांचा बारीकरित्या जर विचार केला तर राज्यातले अनेक तरुण हे इच्छा असली तर या योजनेचा लाभ उचलू शकत नाहीत. उदाहरणार्थ हे प्रशिक्षण निवासी राहणार आहे का अनिवासी, तर असा उल्लेख संपूर्ण जी आरमध्ये कुठे नाही आणि त्यामुळेच राज्यातले अनेक तरुण हे या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. कारण की हे प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मोठ्या शहरात जावे लागणार आहे, उदाहरणार्थ मुंबई, पुण्यासारख्या, आणि मराठवाडा, विदर्भ या भागात जर बघितलं तर असे काही विशेष मोठे उद्योगधंदे नाहीत.
आणि हे प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी तुम्ही मोठ्या शहरात गेलात तर तिथे राहण्याचा स्वतःचा खर्च हा तुम्हाला स्वतःचा स्वतःच करावा लागणार आहे. तर मग विद्यावेतन सोडलं तर सतत सहा महिने तुम्हाला स्वतःचा खर्च भागवण्यासाठी इतर मार्गातून जर तुमच्याकडे पैसे येत नसतील तर तुम्ही त्या शहरात वास्तव्य करूच शकत नाहीत. कारण मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरात राहण्यासाठी महिन्याचाच खर्च हा आठ ते दहा हजार येतो, असे तिथे राहून असलेले अनुभवी लोकच सांगतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर तुम्हाला नोकरी लागेलच याची गॅरंटी सरकारही देऊ शकत नाही. तेव्हा असा प्रश्न पडतो की राज्यातील गरीब berojgar हे इच्छा असूनही घरदार सोडून असे प्रशिक्षण करण्यासाठी का म्हणून तयार होतील? अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रशिक्षण घेताना तुम्हाला काही दुखापत झाली, काही अपघात झाला, अपंगत्व आले तर कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत कंपनी किंवा सरकारकडून तुम्हाला मिळणार नाही. कारण हे सदर प्रशिक्षण घेताना तुम्हाला कामगार किमान वेतन कायदा, कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा असे कुठल्याही प्रकारचे कामगार कायदे हे तुम्हाला लागू असणार नाहीत. तसेच जर का कंपन्यांना गरज असेल तेव्हाच ते त्यांना लागणाऱ्या मनुष्यबळाची ते मागणी करतील. आता किती कामगारांची त्यांना गरज आहे त्यावरूनच ठरेल की राज्यातले किती उमेदवार हे या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आणि आजच्या घडीला बघितले तर इतके तरुण रिकामे बसलेले आहेत की प्रत्येकाचे नंबर या योजनेसाठी लागणे हे असंभव आहे. कारण इथे शे दोनशे जागेसाठी हजारो लाखो तरुण तुटून पडतात. तेव्हा असा प्रश्न निर्माण होतो की राज्यातल्या जवळपास दहा लाख गरजू युवकांना या योजनेचा लाभ मिळणार तरी कसा? नुकताच सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंबईवरून व्हायरल झालेला हा व्हिडिओ बघा. मुंबईमध्ये एअर india ने काही जागांसाठी पदभरती सुरू केली होती आणि जसं आसपासच्या तरुणांना माहीत झालं तेव्हा तिथे अर्ज करण्यासाठी अनेक तरुणांची तुंबळ गर्दी जमा झाली आणि इतकी झाली की कितीतरी किलोमीटर त्या तरुणांच्या लांबच लांब रांगा पसरलेल्या होत्या. ही गर्दी इतकी प्रचंड होती की ती कंट्रोल करण्यासाठी प्रशासनाला पोलीस खात्याची मदत घ्यावी लागली आणि तरीही परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली की ती पदभरती तिथेच तात्काळ बंद करण्यात आली. मीडियाच्या माहितीनुसार या berojgar तरुणांच्या गर्दीचा आकडा हा पंधरा हजार ते पंचवीस हजार इतका प्रचंड होता, तर पदभरतीचा आकडा जर बघितला तर फक्त दोन हजार दोनशे अडतीस. विचार करा. यावरून लक्षात येते की देशातील बेरोजगारी आता कोणत्या स्तरापर्यंत पोहोचली आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे ही पदभरती केवळ तेवीस वर्षांपर्यंतच्याच तरुणांसाठी होती. तीस पस्तीस पर्यंतच्या तरुणांसाठी असती तर काय झालं असतं याची अपेक्षाही केली जाऊ शकत नाही. म्हणून देशातील बेरोजगारी भविष्यात काय उच्चांक गाठेल याचे भयान वास्तव आता दिसायला सुरुवात झालेली आहे. पण ही बेरोजगारी सरकार दूर का करत नाही? तरुणांना रोजगार देण्यासाठी सरकारकडे खरंच नोकऱ्या उपलब्ध नाहीत का, का की दुसरंच काहीतरी कारण आहे? आणि जर सरकार नोकरी उपलब्ध करून देत नसेल तर त्यावर दुसरे काही उपाय आहेत का? आणि देशाचे जबाबदार युवा म्हणून आपण आपल्या परीने काय करू शकतो हे सर्व सविस्तर जाणून घेऊया आपण एका वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि देशाच्या वाढत्या बेरोजगारीवर तुमचे काय मत आहेत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, कारण आता देशाचे भविष्य हे तुमच्या हातात आहे. म्हणून सुज्ञ युवा बना, जबाबदार युवा बना. धन्यवाद.